नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत बांगड्याचं कालवण, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. काही वाटण भाजायचं नाहीये, काही नाही, अगदी मस्त पटकन होणारं हे बांगड्याचं कालवण तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आता आपण त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर इथे मी हे 4 बांगडे आहेत, बांगडे व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. नंतर आपल्याला इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, अगदी पाव वाटी घेतलेला आहे, एक लसणाची गड्डी, 2 इंच आलं आणि 1 चमचा इथे मी जिरं घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कांदा आणि हा ठेचलेला लसूण हे आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. अगदी कमी साहित्यात आणि पटकन होणारी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि महत्त्वाचा पदार्थ म्हणजे कोकम. कोकम हे आपल्या मच्छीच्या रश्श्यामध्ये हे पाहिजेच. कोकमाने आपल्या बांगड्याच्या रस्स्याला अगदी मस्त अशी टेस्ट येते. तर आता आपण पहिले वाटण काढून घेऊया. वाटणामध्ये आधी मी खोबरं घेते, खोबरं, थोडीशी कोथिंबीर आपण वाटणात घालणार आहे आणि थोडीशी आपल्याला सजावटीसाठी ठेवायची आहे, आणि आलं, लसूण, जिरं. तर थोडंसं पाणी घालून आपण हे मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. तर आपण हे वाटण वाटून घेतलेलं आहे मस्त. तर आता आपण आधी फोडणी करून घेऊया. तर तेल छान तापलेलं आहे. पहिले आपण काय करायचंय, लसूण टाकायचंय आणि लसूण चांगला लाल होऊ द्यायचा आणि मग नंतर बाकीचं कांदा घालायचा आपल्याला. ही लसूण चांगली परतली आहे. आता आपण यामध्ये थोडीसा कडीपत्ता टाकूया. आपण कांदा घालायचा आहे. तर मी इथे एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि छान चांगला बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला आणि चांगला आपला लाल होईपर्यंत हा कांदा परतून घ्यायचा आहे. आणि कांदा परतल्यानंतर आपण यामध्ये वाटण घालायचं. लसणाची जी टेस्ट आहे ना ती ह्या आपलं कोणतीही फिशची जर आपण बांगड्याचा रस्सा किंवा कसलाही कुठल्याही मच्छीचा रस्सा बनवायचा असेल तर अशा पद्धतीने ठेचलेला लसूण घातला ना का त्याला खूप छान अशी टेस्ट येते.
आता आपला कांदा छान परतलाय. आता आपण यामध्ये वाटण घालून घेऊया. तुम्ही सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं कोणतंही खोबरं वापरू शकता. मी इथे सुकं खोबरं वापरलेलं आहे. आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. आणि मग नंतर आपण जे आपले मसाले आहेत तिखट, हळद वगैरे यामध्ये घालायचे. चांगलं तेल सुटलं पाहिजे. जो वाटण आहे त्याला छान असं तेल सुटलंय. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. तर मसाल्यांमध्ये आधी आपण घालायची हळद. गॅस बारीक करते मी. हळद घालायची अर्धा चमचा. नंतर मी इथे धणे पावडर घालणार आहे. धणे पावडर थोडीशी जास्त घालणार आहे, 2 चमचे. आणि मी इथे थोडीशी बडीशेप पावडर घालणार आहे, अगदी पाव चमचा बडीशेप पावडर. आणि आपल्याला जसं तिखट हवं असेल त्या हिशोबाने इथे आपण तिखट घालायचंय. तर मी इथे 3 छोटे चमचे तिखट घातलेलं आहे. आणि आता आपण हे छान मसाला तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायचा. हे पहा, आपले जे मसाले घातले त्यांचा कच्चेपणा दूर झाला पाहिजे. मस्त परतायचंय. तुम्हाला असं वाटत असेल की खाली लागतंय तर आपण जे मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालतो ते पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता लगेच. हे बघा, थोडंसं पाणी घालते मी आणि एकदा परतून घेऊ पुन्हा. अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही बांगड्याचा हे कालवण बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला आवडलं का नाही ते. अगदी साधी सोपी पद्धत आहे, खूप जास्त झंझट नाहीये आणि मस्त पटकन होतं. तसं तर बांगडा शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजतो. आता आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. तर आपल्याला जितकं घट्ट पातळ हवंय त्या हिशोबाने आपल्याला यामध्ये पाणी घालायचंय. गॅस मी मोठा केलाय म्हणजे आपला जो रस्सा आहे त्याला पटकन अशी उकळी येईल.
चवीपुरती मीठ घालूया. आणि जेव्हा या आपल्या कालवणाला उकळी येईल तेव्हा आपल्याला ह्यामध्ये बांगडे सोडायचे. उकळी आलेली आहे, आपल्या कालवणाला उकळी आली आहे. आता आपण यामध्ये एक एक करून बांगड्याचा पीस सोडून द्या. बांगड्याचे तुकडे एक एक करून आपल्याला सोडायचे. आणि हे बांगड्याचं कालवण आहे ना खूप जास्त घट्ट चांगलं लागत नाही, पातळच छान लागतं, त्यामुळे मी पातळच केलंय. पण तुम्हाला जसं हवंय घट्ट पातळ त्या हिशोबाने तुम्ही यात पाणी घालू शकता. आणि खूप जास्त आपल्याला हे ढवळायचं नाही, उगाच असं मिक्स करायचं, कारण लगेच याचे तुकडे पडायला सुरुवात होते, लगेच शिजतं हे, जास्त वेळ लागत नाही. आता आपण जे कोकम घेतलं होतं ते कोकम घालूया इथे. हे बघा किती मस्त लगेच शिजायला सुरुवात होते त्याची, खूप जास्त वेळ लागत नाही. थोडीशी कोथिंबीर. आता आपण एक 5 मिनिटं हे जे बांगडे आहेत ते शिजवून घेऊया. 5 मिनिटात आपलं हे बांगड्याचं कालवण तयार होईल. एक 2 मिनिटं आपण झाकण ठेवू. झाकण ठेवताना थोडंसं अर्ध ठेवायचं, उतू जायला नको म्हणून. उतू जर गेलं तर त्याची पूर्ण टेस्ट बिघडून जाईल, त्यामुळे अर्ध झाकण ठेवलंय. तर आता आपण बघूया आपला बांगडा शिजलाय का. हे बघा बांगडा शिजलेला आहे, हे बघा शिजलेला आहे आपला बांगडा. आणि रस्सा आहे बघा इतका खूप जास्त घट्ट नाही आणि अगदीच पातळ नाही, असा हा रस्सा बनतो. थोडीशी कोथिंबीर घालूया आपण. आणि खायला तयार आहे आपला बांगड्याचं कालवण. आपण काढून घेऊया. बंद करते गॅस. कालवण काढून घेऊ.
तर तुम्ही पण बनवून पहा अशा पद्धतीने बांगड्याचं कालवण आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा कसं झालंय ते. अगदी साधी सोपी आणि पटकन होणारी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आणि अशाच प्रकारच्या अजून कोणत्या रेसिपी हव्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.